भाऊ तर आधी खड्डा कर की मग ते शाज लागेल.
ही दोघेही भाऊभाऊ आहेत, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश आहेत, त्यातली ही दोघंजणी भाऊभाऊ आहेत. खूप आलं सुंदर पीक आहे. त्यांनी शेती फुलवलेली आहे आणि त्या शेतीमध्ये मका आहे, हा मध्ये काय घेवडा आहे ना, आणि बाकी मिरच्या आहेत, लाल मिरच्या आलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या आहेत, घेवड्याला शेंगाही आलेल्या आहेत आणि आल्याला सुंदरपैकी आलेला आलं आलेलं आहे.
जेवढा.
काळी माती आहे आणि ते काळी मातीमध्ये काळ्या मातीमध्ये हे जे कष्ट करतात त्या कष्टाचं फळ हे फळ आहे. काळ्या मातीत मातीत टिफन चालती. हे का एवढा मोठा कंद निघालेला आहे आल्याचा, इतका सुंदर आल्याचा कंद निघालेला आहे जो आपल्या आरोग्याला खूप चांगला असतो. याच्यावर आरोग्य तुम्हाला कोणत्याही प्रकारचा रोग होत नाही. हे आलं खा आणि आरोग्य शंभर वर्ष जगा. दादा धन्यवाद, खूप सुंदर पिके आहेत. तुम्ही आलं आम्हाला काढून दाखवलं आणि आलं इतकं सुंदर आलेलं आहे. तुमच्या कष्टाचं फळ आम्ही आत्ता पाहिलेलं आहे. तुमच्या कष्टाला सलाम. तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही.